पायरीला सावंगीरची टाळी नीट रायगडावर जावं, हिरोजी इंदलकराकड हेच सावणगीरची टाळी पंढरपूरला जावं, चोखा महाराजच्या पायरीला एकदाच टाळी वाजवायची. एक तीन म्हणल्यावर दोन. आमच्या गावात त्यांनी त्याच्यासाठी तर म्हणला होतो. वा, हा हात खाली करा. विठ्ठल विठ्ठल. भगवान श्रीकृष्णानं सगळ्याला काला आणायला सांगितलं. डबा घेऊन दुसऱ्या दिवशी आले, सगळ्यांनी काला एकत्र केला आणि तो काला स्वानंदाचा, तो काला परमानंदाचा, तो काला अमृताचा, सगळं एकत्र केला आणि तो काला खायला. आजी कोस अमरावती काला पहावया येती, देव विसरती देह भावा मुला. आणि ते काला बी साधं देत नव्हता देव, मुदा घेऊन या घरी आणि पेंद्या वाटी तो आणि उग खाईना गेलते. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. हे सगळं कार्यक्रम त्या ठिकाणी चालू होता. स्वतः भगवान श्रीकृष्ण सगळ्याला चारत होते आणि तेवढा खाऊन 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 पोट भरले. पण पोस्ट ऑफिसला हात पुसायला लावलं, पोस्ट ऑफिसला, आणि मिटक्या मारू मारू खाऊ लागते. आणि खाताना करीती नामाचे चिंतन, परमात्म्याचं नाव घेऊ लागते. काय म्हणू लागते? गोपाळ काला गोड झाला, गोपाळ काला गोड झाला, गोपाळ काला गोड झाला, गोपाळ काला गोड झाला.
ज्याला काहीच कळत नाही त्यानं सुद्धा ह्याच्यात आहे.
इकडं पास
ज्याला जरा सुद्धा क ख ग येत नाही, माझ्यासारखी सुद्धा माणसं याच मंडपात. म्हणजे सगळ्याला एकत्र जिथं नांदिते तिथंच काला मिळते. अजून एक गोष्ट सांगतो माझ्या जाता जाता, काला कशाला म्हणाव? जेवण अख्ख्या गावचा भाव त्या भाजीमध्ये राहत असते, म्हणून तसली चव कुठंच मिळत नाही. म्हणून चवी चव चवी चवी घेऊ घास, चव चव घेऊ घेऊ घास खाल्ला जाते.
घेऊ का?
आणि तो परमात्म्याचा काला वृंदावनात केला आमच्या वारकऱ्यांनी. तुका म्हणे वाळवंट बरवेदी पंढरपूरला केला आणि तोच आपण सावणगिरावासियांनी आज इथं या मंदिरासमोर हा काला त्या ठिकाणी करतोय आणि तो काला आपल्या पदरात पाडून घेणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
हो, म्हणा गावातले. होय, म्हणा, छान म्हणा आधी.